नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. रव्यापासून सत्यनारायण पूजेसाठी जो प्रसाद बनवला जातो हा प्रसाद बनवताना केळ घालून कशा पद्धतीने हा प्रसाद बनवायचा सत्यनारायणचा, हे केळ काळं पडू नये म्हणून कोणत्या रेसिपी टिप्स फॉलो करायच्या, तसेच हा सत्यनारायण पूजेचा प्रसाद बनवताना रवा कशा पद्धतीने घ्यायचा आणि हा रवा घेतल्यावरती हा सत्यनारायणचा प्रसाद बनवताना रवा किती वेळ भाजायचा, ह्याच्यामध्ये दूध किती घालायचं, साखर किती घालायची, ह्या संपूर्ण योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत आज आपण पाहणार आहोत कच्च्या केळीपासून सत्यनारायण पूजेसाठी केळ घालून हा प्रसादाचा शिरा कशा पद्धतीने बनवायचा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंकब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 9 ऑगस्ट 2025. आज राखी पौर्णिमा आहे. राखी पौर्णिमेच्या आपल्या सर्व यूट्यूब फॅमिली बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि हो, आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपल्या रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात सत्यनारायण पूजेसाठी कच्चं केळ घालून प्रसादाचा शिरा. प्रथमतः काय करायचं, गरम दूध घ्यायचं 2 चमचे एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये केसर भिजत ठेवायचे आहेत पहा अशा पद्धतीने. आता गॅस सुरू करून गॅसवरती जाड बुडाची अशी कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. हो हो, बारीक रवा घालायचा आहे. बारीक रव्यापासून सुद्धा सत्यनारायण पूजेच्या प्रसादाचा शिरा अगदी स्वादिष्ट होतो. तर पहा इथे बारीक रवा जो आहे तो ह्या कढईमध्ये घातलेला आहे. प्रसादाच्या शिऱ्याचा रवा भाजताना प्रथमतः काय करायचं, तूप नाही घालायचं. तूप न घालता प्रथम हा रवा जवळजवळ तब्बल 5 मिनिटं मंद गॅसवरती हा 5 मिनिटं रवा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आता आपल्याला एवढा रवा आपण घेणार नाही आहोत, तर ह्याच्यातला थोडासा रवा मी बाजूला काढणार आहे आणि या सव्वा पावशेर रव्यापासून आपण ह्या सत्यनारायण पूजेच्या प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. तर पहा एक्स्ट्रा जो रवा आहे तो मी बाजूला काढलेला आहे आणि सव्वा पावशेर रवाच फक्त ह्या कढईमध्ये ठेवलेला आहे. आता काय करायचं आहे, हा रवा आहे ना पुन्हा 1 सेकंदभर मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. 1 सेकंदभर भाजायचा, जास्त नाही घालायचा. आता ह्यामध्ये सॉरी टू से जास्त नाही भाजायचा. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, साजूक तूप घालायचं आहे. प्रथमतः जे साजूक तूप घालायचं ना ते 3 टेबलस्पून प्रथमतः साजूक तूप घालायचं आहे. तूप एकदम कधीच घालायचं नाही, लक्षात घ्या. तूप नेहमी प्रसाद करताना थोडं थोडंच तूप ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर पहा सव्वा पावशेर प्रसाद बनवताना प्रथमतः रवा भाजताना 3 चमचे घालायचा आहे. आता टोटल तूप याच्यासाठी किती लागलं हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तसं मी थोडं थोडं तुम्हाला सांगतच राहीन की किती किती तूप घातलं आहे ते. तर पहा, आपण इथे तूप घातल्याच्या नंतर हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे तब्बल 5 मिनटं. हो, पुन्हा तूप घातल्याच्या नंतर पुन्हा 5 मिनटं मंद गॅसवरती हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजता भाजताच ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे ती म्हणजे वेलची पूड घालायचं आहे. तर पहा, मस्त असा खमंग आपला ब्राउनिश असा हा रवा भाजून झालेला आहे, अजिबात कुठेही करपलेला नाहीये. सतत असा हा रवा परतत राहायचा आहे पहा तुपामध्ये, म्हणजे काय होईल, रवा अजिबात करपणार नाही. ही रेसिपी टिप नेहमी लक्षात ठेवा आणि मंद गॅसवरतीच कधी पण हा रवा भाजून घ्या. बारीक रवा आपण भाजत आहोत. बारीक रव्यापासून सुद्धा सत्यनारायण पूजेचा प्रसाद खूप स्वादिष्ट होतो. काही काही लोक काय करतात की जाड रवा घेतात, पण बारीक रव्यापासून सुद्धा सत्यनारायण प्रसाद म्हणजे सत्यनारायण पूजेचा प्रसाद आहे ना तो खूप स्वादिष्ट होतो पहा आणि छान मोकळा होतो. तर पहा, आता आपला हा रवा छान भाजून झालेला आहे 5 मिनिटं. आता आपण तो साईडला ठेवलेला आहे. आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं ठेवून गॅस सुरू केला आणि गॅसची फ्लेम he low to medium केली. आता एक कच्चं केळ घ्यायचं आहे. सव्वा पावशर प्रसाद बनवताना म्हणजे सव्वा पावशर रव्यापासून सत्यनारायणचा प्रसाद बनवताना काय करायचं की केळ आहे ना हे एकच घ्यायचं, पण ते अगदी कच्चं केळ घ्यायचं आहे. आणि हे कच्चं केळ अशा पद्धतीने सोलून घ्यायचं, म्हणजे ह्याची सर्व हिरवं साल आहे ना ते काढून घ्यायचं. आणि ह्या पातेल्यामध्ये आता पातेलं गरम झालं तर ह्या पातेल्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. पहा, 3 टेबलस्पून आपल्याला या पातेल्यामध्ये तूप घालायचं आहे. आता इथे माझ्याकडे मी काय केलंय, पातेलं ठेवलेलं आहे. ही तुम्ही कढई असेल तर कढईमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. ओके, तर पहा आपण इथे 3 टेबलस्पून असं हे तूप याच्यामध्ये घातलेलं आहे. आता तूप थोडंसं असं गरम होऊन द्यायचं आहे, वितळून द्यायचं आहे. आणि ह्या तुपामध्ये हे जे कच्चं केळ आहे आपण सोललेलं त्याचे असे चिप्स करून घालायचे आहेत. आणि हे कच्चं केळ आपल्याला तुपामध्ये मंद गॅस करून छान असं हे स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे शिजेपर्यंत हे जवळजवळ ह्या तुपामध्येच परतून घ्यायचं आहे. संपूर्ण ही प्रोसेस व्हायला एक सांगू का, म्हणजे हे केळ संपूर्ण या तुपामध्ये स्मॅश व्हायला 5 ते 7 मिनटं लागतात. पहा, आता इथे जाड बुडाची ही असं हे पातेलं आहे, त्याच्यामुळे इथे गॅसची फ्लेम ही थोडीशी वाढवली, म्हणजे मंदच्या थोडीशी अशी जास्त वाढवलेली आहे. म्हणजे एकदम जास्त मोठी पण नाही ठेवली आणि एकदम जास्त मीडियम पण नाही ठेवली आणि एकदम जास्त कमी पण नाही ठेवली, अशी एकदम थोडीशीच अशी वाढवलेली आहे. तर पहा इथे म्हणजे जी गॅसची फ्लेम आहे ना ही पातेल्याला लागेल इतपतच फ्लेम ठेवलेली आहे गॅसची. तर पहा ह्या गॅसवरती आपण ह्या तुपामध्ये मस्त असा हा 5 मिनटं केळ हे छान भाजून घेतलेलं आहे. थोडंसं असं स्मॅश झालेलं आहे पहा केळ. आता जे आपण केशर भिजत घातलेलं होतं दुधामध्ये ते केशर आहे ना, केशर घातलेलं दूध या केळीमध्ये घालायचं आहे 5 मिनिटानंतर. आणि छान असं हे एक 2 ते 3 सेकंद चांगलं असं परतून घ्यायचं. 2 ते 3 सेकंद चांगलं परतून घेतल्याच्या नंतर जो आपण रवा भाजलेला होता तो रवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हा रवा घातल्याच्या नंतर चांगला असा हे 3 ते 4 सेकंद हा रवा आणि हे केळ छान असं एकजीव करून मस्त असं हे परतून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. असं केल्याने काय होईल माहिती आहे का, ह्या शिऱ्यामधले म्हणजे ह्या सत्यनारायण पूजेच्या शिऱ्यामधला जे केळ आहे ना हे केळ अजिबात काळं पडत नाही. पहा काय होतं, काही काही वेळेस आहे ना आपण सत्यनारायण पूजेसाठी जो रवा बनवतो, जो शिरा बनवतो ना, काही काळातच तो काही वेळातच ते केळ काळं पडतं. म्हणून आहे ना काही वेळेस आपण त्यात केळ घालतच नाही. पण एक सांगू का, प्रथा अशी आहे की सत्यनारायण पूजेचा प्रसाद बनवतानाच त्यामध्ये केळ घालायचं असतं पहा. आणि त्याच पद्धतीने आपण हा सत्यनारायण पूजेसाठी प्रसाद बनवत आहोत. तर पहा छान असं एक 2 ते 3 सेकंद चांगला असं हा रवा आपण परतून घेतला त्यामध्ये लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. आणि ह्याच्यामध्ये 1.5 वाटी प्रथमतः आपण दूध घातलं, 1.5 वाटी गरम दूध घातलं, पुन्हा 1-2 सेकंद चांगलं असं मंद गॅसवरती परतून घेतलं. आणि त्यानंतर यामध्ये आपण जवळजवळ तब्बल अजून 2 वाट्या दूध घातलेलं आहे आणि पुन्हा छान असा हा रवा परतून घेतलेला आहे. मी जेवढे जेवढे सेकंद तुम्हाला सांगत आहे ना त्याचे टोटल सेकंद मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगते, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करून तुम्ही संपूर्ण वेळ अशीही जाणून घेऊ शकता, जरी तुम्हाला व्हिडिओ बघताना नाही समजलं तरी पण. तर पहा आपण छान असा हा रवा चांगला परतून घेतलेला आहे या दूध घातल्याच्या नंतर. आता ह्यामध्ये अजून 2 वाट्या दूध घालायचं आहे. 2 वाट्या दूध घातल्याच्या नंतर पुन्हा हा रवा 1 ते 2 सेकंद चांगला असा परतून घ्यायचा. टोटल दूध ह्याला किती लागलं सांगू का, सव्वा पावशेरच दूध ह्याला लागतं. पण दूध एकदम घालायचं नसतं, दूध हे थोडं थोडं घालायचं असतं, ते पण गरम गरम घालायचं असतं. तर पहा वरतून अजून आपण 1 चमचाभर असं हे तूप घातलेलं आहे आणि पुन्हा हा जो प्रसादाचा जो शिरा आहे सत्यनारायणचा तो छान असा हा मंद गॅसवरतीच परतून घेत आहोत. पहा आपण तुम्ही पाहिलं मी कुठेही झाकण ठेवलेलं नाही आहे, संपूर्ण ही प्रोसिजर मी परतून घेतलेली आहे. म्हणजे न झाकण ठेवता छान असं हे थोडं थोडं हा रवा प्रसादाचा शिरा आहे ना चांगला असा परतून घेतला, म्हणजे असं शिजवून घेतला. आता ह्याच्यामध्ये जी साखर घालायची आहे, ही साखर घालायची ती पण सव्वा पावशेर अशी ही साखर घालायची आहे यामध्ये. आणि छान असा हा सत्यनारायण पूजेचा शिरा आहे ना चांगला असा परतून घ्यायचा आहे मंद गॅसवरती. जोपर्यंत ही साखर ह्या प्रसादामध्ये विरघळत नाही आणि हा शिरा संपूर्ण असा एकजीव होत नाही तोपर्यंत हा जो सत्यनारायण प्रसाद आहे ना, शिरा आहे ना, हा चांगला असा एकजीव करून परतून घ्यायचा आहे. आता पहा ह्याच्यावरती वेळ आलेली आहे ती म्हणजे ड्रायफ्रूट मसाला घालण्याची. हा ड्रायफ्रूट मसाला आहे म्हणजे हा मी घरी बनवलेला आहे. आता हा कसा बनवला ह्याचा व्हिडिओ तुम्हाला नंतर मी केव्हा तरी करेल. तर पहा हा ड्रायफ्रूट मसाला 3 टेबलस्पून आपण घातल्याच्या नंतर एकदा पुन्हा एक सेकंदभर हा शिरा छान असा प्रसादाचा परतून घेतला आहे. आणि नंतर पुन्हा वरतून 2 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे गाईचं. गाईचं साजूक तूप घातल्याच्या नंतर पुन्हा एक सेकंदभर हा प्रसादाचा शिरा चांगला असा परतून घ्यायचा आहे. प्रसादाचा शिरा हा चांगला परतून घेतल्याच्या नंतर एक सांगू का, हा प्रसादाचा शिरा जेवढा तुम्ही छान असा परतताल न झाकण ठेवता तेवढा उत्कृष्ट आणि स्वादिष्ट होतो. तर पहा आता ह्या प्रसादाच्या शिऱ्यावरती झाकण ठेवण्याची वेळ आलेली आहे. आता ह्या प्रसादाच्या शिऱ्यावरती झाकण ठेवायचं आहे. किती मिनिटं माहिती का, 3 ते 4 सेकंद मंद गॅसवरती हा शिरा झाकण ठेवून थोडा वेळ होऊन द्यायचा आहे. 3 ते 4 सेकंदांनी ह्याच्यावरचं झाकण काढायचं. हा सत्यनारायण पूजेचा प्रसाद 1-2 सेकंद चांगला असा परतून घ्यायचा आहे मंद गॅसवरती. 2 ते 3 सेकंद चांगला असा हा सत्यनारायण पूजेचा शिरा चांगला परतून घेतल्याच्या नंतर आता ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि हा सत्यनारायण पूजेचा जो शिरा आहे हा जवळजवळ दम येऊन द्यायचा आहे याला बंद गॅसवरती 10 मिनिटं. हो, 10 मिनिटं बंद गॅसवरती ह्याला दम येऊन द्यायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा 10 मिनिटं आपण बंद गॅसवरती या सत्यनारायण पूजेच्या प्रसादाला चांगला दम येऊन दिलेला आहे. आता ह्याच्यावरचं झाकण काढलं. आता सत्यनारायण पूजेचा प्रसाद हा आपण देवाला नैवेद्यासाठी आपण काढूयात एका वाटीमध्ये. काय झालं की गुरुवार होता पहा, येत्या गुरुवारी म्हणजे आता जवळजवळ 7 तारखेच्या गुरुवारी मला सत्यनारायण पूजेचा प्रसाद हा स्वामींच्या मंदिरामध्ये द्यायचा होता, म्हणून मी हा प्रसाद बनवलेला होता आज गुरुवारच्या दिवशी.
तर म्हटलं चला ही रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. तर पहा अशा पद्धतीने आपला हा सत्यनारायण पूजेचा प्रसाद छान असा तयार झालेला आहे मस्त. आता ह्याच्यावरती छान एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे. आता हा प्रसाद आहे ना हा घरातल्या देवांना आणि स्वामींच्या मंदिरात सुद्धा दाखवायचा आहे, द्यायचा आहे. तर हा आता घरातल्या देवांना ह्याचा नैवेद्य दाखवते या सत्यनारायण पूजेच्या प्रसादाचा आणि मग स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन हा प्रसाद देणार आहे. म्हणजे कसं आज गुरुवार आहे म्हणलं, म्हणजे ज्या दिवशी हा व्हिडिओ मी शूट केला तो दिवस होता तो म्हणजे गुरुवार होता, 7 तारीख होती त्या दिवशी आणि 7 तारखेच्या दिवशी हा आपण सत्यनारायण पूजेचा प्रसाद बनवला होता आणि हा प्रसाद घरातल्या देवांना आणि स्वामींच्या मंदिरात आपण अर्पण केला होता. तर पहा अशा पद्धतीने केळीच्या पानावरती चांगलं असं तुळशीचं पान ठेवून हा सत्यनारायण पूजेचा शिरा जो आहे हा आपण सर्व देवी देवतांना घरातल्या दाखवलेला आहे. आता हा जो बाकीचा राहिलेला जो प्रसाद आहे ना हा प्रसाद आपण स्वामींच्या मंदिरात घेऊन जाणार आहोत आणि तिथे तो अर्पण करणार आहोत.
हा मस्त असा हा प्रसाद झालेला आहे. तुम्ही पहा कसा छान प्रसाद झालेला आहे.
तर पहा अशा पद्धतीने हा प्रसाद मी एका प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये केळीचं पान ठेवून हा प्रसाद भरून घेत आहे आणि याच्यावरती छान असं तुळशीचं पान ठेवून स्वामींच्या मंदिरामध्ये जात आहे.
आता
तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर अशाच योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल.
आरती चालू झाली आहे.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.